राम राम मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Atul Rajput ke Videos. तर मित्रांनो, आज मी सकाळी सकाळी व्हॉट्सअपवर गेलो तर व्हॉट्सअपवर हा एक नवीन व्हिडिओ आलेला आहे. तर मी आधी सर्च केलं की यूट्यूबवर हा व्हिडिओ आलेला आहे की नाही. मग मी व्हिडिओ सर्च केला, जे सर्च केलं ते आलेला नाही आहे. तर मित्रांनो, मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवू इच्छितो. हा व्हिडिओ कुठला सांगितला होता त्यांनी, हां हा व्हिडिओ आहे लोणावळा येथील श्रीराम मंदिर येथला. तर तिथे असा चमत्कार झाला मित्रांनो की स्वयं आपण म्हणतो ना की हनुमान चिरंजीवी आहेत, तर त्याची प्रचिती या मंदिरात आलेली आहे. तर जे दृश्य त्या व्हॉट्सअप व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत ते अक्षरशः असं वाटतं की स्वयं हनुमानजीच तिथे अवतरले होते आणि राम मंदिरात जाऊन तिथं श्रीरामांची सेवा त्यांनी केलेली आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवतोय. हा इथं साईडला स्क्रीन येईन त्याची, तर बघा मित्रांनो, मी दाखवतो तुम्हाला. माईक बंद करून घेतो मी.
तिथे पण आलो होता हनुमान मंदिरला.
जय श्रीराम, जय हनुमान की जय.
दादा दादा जागेवर थांब, जागेवर थांब. हा, शबास.
जय जय श्री राम, जय जय हनुमान की जय, जय जय बजरंगबली की जय.
जय श्रीराम. बघा हनुमान, जय हनुमान. बघा आहे ना राम, बघा कुठे नाही हे बघा, इकडे चालेल काय रामचे शिक्षा आले की डायरेक्ट
हे बघा मित्रांनो, स्वयं मारुती भगवान
जय जय श्री
डायरेक्ट आले ना, तिथे पण जाऊन बसलं
श्रीरामांचे
जय श्रीराम, जय.
ना बघा. जय श्रीराम.
लाईव्ह व्हिडिओ देखो.
लाईव्ह व्हिडिओ बघा, लाईव्ह व्हिडिओ बघा. हा डायरेक्ट जाऊन बसला बघा, डायरेक्ट दर्शन.
जय
काय नाही करत, काय नाही करत तू, काय नाही, तुला नको, लाव.
जबरदस्त बघू मग काय बोलता.
रामांचे डोळे पण त्या साईडला ते डोळे त्या साईडला थांबलेले आहेत.
हे बघा मित्रांनो, कशी सेवा करताय हनुमान तिथं.
नाही, ते रामाच्या मूर्तीला बघा, ते रामाच्या मूर्तीला, रामदेवाच्या मूर्ती बघा.
बघा, रामाच्या चरण चरणांना त्यांनी हात लाव हात लावलेला आहे.
अरे त्यांच्या मूर्ती हाय सेवा.
बघा, स्वयं हनुमानजी इथं अवतरले आहेत आणि ते स्वतः श्रीरामांची सेवा करतायत.
हा, आला आला. या या या, थोडं साईडला सोडा, जागा सोडा सगळा, थोडं पब्लिक मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या. तुम्ही मागे उभा राहा, मागे उभा राहा. ते जाऊ दे, थोडं मागे उभा राहा, मागे उभा राहा. चला चला, मागे उभा राहा. चला, जायला रस्ता सोडा. हे मारू रस्ता सोडा. या या या, साईडला घ्या, साईडला घ्या, थोडं थोडं बाजूला घ्या, साईडला घ्या, साईडला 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 उभं राहा तुम्ही. भाऊ साईडला उभा राहा, साईडला. तो जाऊन दे, बस बस, साईडला उभा राहा.
हाँ,
भाऊ
जय जय श्री राम, जय जय
बाजूला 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 बाजूला.
हमको आनी है ना, इसे हमको मैं बोल भी रही थी, बहुत दूर से आया वो लग रहा था उंगली के आदमी बैठा है, कुछ खा नहीं रहा था, आगे गया।
जय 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 बजरंग बली, जय हनुमान
की जय, जय जय बजरंगबली जय बली की जय, जय बज
हनुमान की जय, बजरंग जय बजरंग या भाऊ भाऊ तू भाऊ थोडं इकडे कुठं का तो जाऊन दे, हे रस्ता सोडा.
तर आता हनुमान हनुमानजी जात आहेत. गेले पण एकदम आरामात आहे.
त्याला जाऊन दे ना, ते ते पण प्राणी आहे ना, घाबरतात.
जय जय श्री राम, जय श्री राम, जय श्री जय जय श्री राम, जय बजरंगबली की
थोडा रस्ता सोडा, रस्ता सोडा, रस्ता सोडा. थोडा मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या. तुम्ही जाऊन दे, जाऊन दे, तो लवकर आहे. थोडा मागे होऊन जा. हो.
जा जा जा, भगवान से मिल जाएगा.
जय श्री राम,
आता निघून जातील श्री हनुमान. श्री हनुमान दादांचं लग्न झालेलं नाही, त्यामुळे श्री लावता येणार नाही आपल्याला. तर हनुमान दादा आता निघून जातील. हे बघा, आता आता निघतील. हे बघा, तर बघितलं मित्रांनो तुम्ही, अशा प्रकारे श्री श्रीरामांच्या मंदिरात हनुमान दादा हे त्या दिवसाचा आहे मित्रांनो, ज्या दिवशी आपलं अयोध्येत श्रीराम मूर्ती प्र प्राणप्रतिष्ठा झालेली होती बावीस जानेवारीला, त्याच दिवशी लोणावळ्यात श्रीराम मंदिरात असं घडलेलं आहे. स्वयं मारुती भगवान आलेले आहेत आणि श्रीरामांची स्वयंसेवा करून मग गेलेले आहेत. त्यांच्यापुढे पुजाऱ्याने खूप टाकून ठेवलेलं आहे, पण त्यांनी खाय खा एकही खाद्याला हात न लावता स्वतः जाऊन श्रीरामांची सेवा करून मगच गे मंदिरातून प्रस्थान केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओज नक्की भे कायम भेटत राहतील. धन्यवाद मित्रांनो, जय श्रीराम. चला बाय.